रंग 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 मी वेचले नभातले, रंग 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 मी वेचले नभातले, पापण्यास माझिया क्षितिज आज बिलगले, पापण्यास माझिया क्षितिज आज बिलगले.
वा वा, छान.
<laughs> काका, मी रंग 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 मी या तुमच्या कवितेला चाल देण्याचा प्रयत्न केलाय, पण पहिल्या या कडव्यात पापण्यास माझिया क्षितिज आज बिलगले या वाक्यांचा काही मला अर्थ लागेना.
म्हणजे काय, पापण्यांना क्षितिज कसं काय?
हा,
मी एक सांगतो की प्रत्येक चांगली कविता आहे ना ती poetic logic सांभाळतेच, मात्र ते लगेच तुम्हाला उत्तर मिळेल असं नाही.
बर,
मी ती कविता पूर्ण वाचत जशी तुम्हाला उलगडत जाईल.
हो,
आणि ह्या या प्रश्नाचं उत्तर मी शेवटच्या अंतरात दिलेलं आहे. मी दिलं आहे म्हणण्यापेक्षा कविता कविता ती स्वतःहूनच ते उत्तर घेऊन आली आहे.
बर,
कारण ती कविता, चांगली कविता ही उत्स्फूर्त कविता ही कुठलीही असं लूज एंड सोडत नाही, ती बरोबर पूर्णत्व करून येते.
हम्म हम्म बर,
आपण कविता सहसा रचत नाही, कविता ही उत्स्फूर्तपणे येते.
हम्म हा,
गीत गझल हे फॉर्म मात्र रचावे लागतात.
बरं, हा,
तसं कवितेचं नाही, कवितेचं आपलं एक लॉजिक असतं आणि ते बरोबर परिपूर्णपणे ती घेऊन येते.
हम्म हम्म
चा कविताही उलगडत जाते. हा त्याचं ह्या आता हा तुझा जो प्रश्न आहे याचं उत्तर नक्की देईल ती, पण तू शेवटी देईल.
खरंय खरंय.
म्हणजे
काका, मग तुम्हीच ऐकवा ना ह्या ओळी.
याच्यामध्ये काय, या कवितेमध्ये एक तर याची लय खूप छान आहे आणि मी एक शब्द तीन वेळा रिपीट करतोय, तो तो जो आहे ना त्याच्यामुळे त्याला एक वेगळंच एक एक लयीचं सौंदर्य येतं, एक सांगीतिक भा भान त्याला येतं की रंग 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 मी वेचले नभातले.
बर, हो हो, खरंय खरंय. क्या बात.
पुढचं अंतर आहे की उंच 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 मी, उंच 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 मी नभास हात घातला.
हम्म हम्म हम्म
मी माझा हात कसा आहे, मी उंच झालो कल्पनेत आणि मी इतका उंच झालो की मी नभालाच हात घातला.
हम्म हम्म
पण उंच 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 मी नभास हात घातला, हात मातीचा,
हम्म हम्म हो,
हात मातीचा तरी खुडून चंद्र घेतला, हात मातीचा तरी खुडून चंद्र घेतला.
क्या बात है. वा, हा,
आता लॉजिक की चंद्र खुडून घेतल्यावर काय झालं, घरंगळून चांदणे सभोवताल सांडले, घरंगळून चांदणे सभोवताल सांडले, रंग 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 मी वेचले नभातले.
हम्म हा, वा वा, हो ताल सांडले वेचले नभातले.
आता तू म्हण पुढे.
दूर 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 ते क्षितिज चालले पुन्हा, दूर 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 ते क्षितिज चालले पुन्हा, फिरून नेत्र कोरडे, फिरून एकटेपणा, फिरून नेत्र कोरडे, फिरून एकटेपणा. कितीक जन्म हे असे, हे असेच चालले, कितीक जन्म हे असे, हे असेच चालले, रंग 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 मी वेचले नभातले.
आयुष्यात बरं का की एखादाच असा साक्षात्कारी क्षण येतो की ज्या क्षणाला आपल्याला हे सगळं कोडं उलगडल्यासारखं वाटतं, तो पण तो क्षण टिकत नाही, आपण मुक्त होत नाही त्याच्यातनं.
हं. हं. हं.
आणि इथे या मी म्हटलं तसं या अंतऱ्यात तुझा पहिल्या प्रश्नाचं उत्तर ही कविता देते.
बरं.
तो काय म्हणतो की दूर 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 ते क्षितिज चालले पुन्हा, फिरून नेत्र कोरडे.
हं. हं.
फिरून नेत्र कोरडे म्हणजे याचा अर्थ आधी ते भरलेले होते आणि जेव्हा पापण्यांमध्ये आसू थांबलेला आहे, अश्रू थांबलेले आहेत, त्या आता बघ poetic logic कसं आहे, किती सूक्ष्म असतं की त्या थांबलेल्या अश्रूंमध्ये क्षितिजाचं प्रतिबिंब पडलं
हो ना. हं. हं. हो, हो. हं. हं. वाह, वाह! वाह, वाह!
आणि मग त्याला म्हणून तो म्हणतो की जणू काही क्षितिज माझ्या पापण्यांना बिलगलं.
वाह, वाह!
तेव्हा तो म्हणतो की ते दूर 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 ते क्षितिज चालले पुन्हा, कारण का पुन्हा नेत्र कोरडे झाले, पुन्हा मी एकटाच राहिलो, पुन्हा फिरून एकटेपणा.
हो. हो, हो. वाह, वाह!
आणि मग मग इथे त्याचं तो असं का हे अनेक जन्म हे असंच चाललेलं आहे.
हं.
आपल्याला काहीतरी कळल्यासारखं वाटतं, आपल्याला साक्षात्कारी क्षण एखादा येतो आपल्या आयुष्यात, पण तो निसटून जातो.
हं. हं, हं.
तर कितीक जन्म हे असे हे असेच चालले, कितीक जन्म हे असे हे असेच चालले, रंग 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 मी वेचले नभातले.
हं. हं. वेचले नभातले.
आणि हे कितीक जन्म मी नभातले रंग वेचतोच आहे, हेही त्याला एक वेगळं डायमेन्शन येतं की मी आपलं मी किती जन्म झाले मी त्या नभाशी खेळतोय, रंग वेचतोय, काहीतरी मला कळल्यासारखं वाटतंय आणि पुन्हा मी एकटा होऊन जातो.
हं. हो ना. हो. खरंय, खरंय.
असं काहीतरी ही कविता थोडंसं फिलॉसॉफिकलही बोलते आणि याची जी लय आहे ती तू छान सांभाळलीस, त्या लयीमध्ये ते ती कविता, आणि जरी फारसा अर्थ नाही कळला तरी लय लयीमध्ये ती तुम्हाला गुंतवून ठेवते कविता.
वाह, वाह! फारच छान, फारच फारच छान.